माझ्या नशीबातील प्रेम भाग आठ. तेवढ्यातच मीरांच्या बाबांचा वेदांतला कॉल येतो. वेदांत म्हणाला, हॅलो बाबा, वेदांत बोलतोय मी. साहेबराव म्हणाले, हा बोल ना. वेदांत म्हणाला, बाबा ते एंगेजमेंटला आमच्या कंपनीचे काही क्लायंट वगैरे आलेले नव्हते, म्हणून आम्ही कंपनीमध्ये छोटीशी पार्टी अरेंज केलेली आहे. तर तुम्हाला रविवार चालेल की बुधवारी ठेवू कार्यक्रम? साहेबराव म्हणाले, आम्हाला चालेल रे, पण तू मीराला बोललास का म्हणजे तिला? वेदांत म्हणाला, हो हो, मी तिला सांगितलेलंच आहे, तिला चालेल कधीही. साहेबराव म्हणाले, ओके, मग रविवारीच करूया ना आपण. वेदांत म्हणाला, हा चालेल, ठेवू का मग मी फोन? साहेबराव म्हणाले, हा ठेव, बाय. मोनिका म्हणाली, काय झालं काका, काय बोलला जिजू? साहेबराव म्हणाले, हो सांगतो, जरा धीर धर की. मोनिका म्हणाली, तोच तर नाही ना माझ्यात, तुम्ही सांगा लवकर बरं मला. साहेबराव म्हणाले, अगं वेदांतचा वेदांतच्या ऑफिसमध्ये पार्टी आहे तर आपल्याला कधी जमेल असं विचारत होता तो. मोनिका म्हणाली, मग तुम्ही रविवार म्हणजे आता परवा येईल त्या रविवारी सांगितलेलं आहे का? साहेबराव म्हणाले, हो. वैष्णवी म्हणाली, मी नसेल पार्टीला. मिहिका म्हणाली, का गं, का नसणार आहे तू? वैष्णवी म्हणाली, अगं ऑफिसमध्ये वर्कलोड खूप आहे गं, या दोन दिवसातच जेमतेम सुट्टी मिळालेली आहे मला. मोनिका म्हणाली, अगं पण पार्टी रविवारची आहे की, रविवारी तर सुट्टीच असते ना गं तुला. वैष्णवी म्हणाली, नाही गं, मला रविवारी नाही राहत सुट्टी, गुरुवारी सुट्टी असते मला. मोनिका म्हणाली, पण तू नसशील तर मजा नाही येणार ना गं. वैष्णवी म्हणाली, तुम्ही एन्जॉय करा ना गं आणि मला व्हिडिओ पाठवा, तसंही मला पार्टी वगैरे नाही आवडत एवढं फारसं. मिहिका म्हणाली, मला बाबा पार्टी खूप आवडते आणि मी असणारच आहे पार्टीला. मोनिका म्हणाली, मी पण असणारच पार्टीला. मिहिका म्हणाली, मोनिका पार्टीला घाल तुला जेवढा धिंगाणा घालायचा आहे तेवढा, आता चल झोपायला, आपण उद्या शॉपिंगला जाऊया. मोनिका म्हणाली, अगं आता मीराच्या एंगेजमेंटला तू किती शॉपिंग केलीस गं, तरी पण अजून आहेच का शॉपिंग करायची बाकी? मिहिका म्हणाली, ए शहाणे, तुला नाही पैसे संपवायला सांगत आहे मी, चल गप माझ्यासोबत. मोनिका म्हणाली, मिहिका तू जिजूंना सोबत घेऊन जा ना. मिहिका म्हणाली, नको, एक ड्रेस घ्यायचा असला तरी तो मला दहा ठिकाणी फिरवतो गं. मोनिका म्हणाली, गप ए शहाणे, किती खोटं बोलतीस गं तू, खोटं बोलून कंटाळा नाही का येत गं तुला? मिहिका म्हणाली, यात काय खोटं बोलले मी? मोनिका म्हणाली, सगळंच. मिहिका म्हणाली, ते कसं गं? मोनिका म्हणाली, मी स्वतः पाहिलेलं आहे, सिटी मॉलमध्ये तू जिजूंना ओढत होतीस ते, आणि ते बिचारे तुझ्या बॅग सांभाळत होते गं. मिहिका म्हणाली, खोटारडी, किती खोटी बोलतेस ग तू. मोनिका म्हणाली, ए मी खोटं नाही बोलत ग, माझ्याकडे पुरावा आहे. मिहिका म्हणाली, असं कसं शक्य आहे ग, दाखव चल मला पुरावा. मोनिका म्हणाली, हे कसं शक्य आहे म्हणजे? मिहिका हे बघ. मोनिकाने तिच्या मोबाईलमधला फोटो मिहिकाला दाखवलाच होता. मिहिका म्हणाली, मोनू हा फोटो तुझ्याकडे कसा काय आला ग? पहिला हा फोटो डिलीट कर. मोनिका म्हणाली, मी स्वतः काढलेला आहे आणि फोटो डिलीट केला तर मला काय मिळेल? मिहिका म्हणाली, तू जे मागशील ते देईल मी तुला, आधी तो फोटो डिलीट कर. मोनिका म्हणाली, एवढी का घाबरतेस ग मिहिका तू? आता तर तुमचं लग्न पण ठरलेलं आहे. मिहिका म्हणाली, अगं येडे म्हणून नाही घाबरत मी, तो फोटो बघ ना कसा आहे. मी त्याला ओढते आणि तो शहाण्या बाळांसारखा माझ्या मागे मागे येतोय. कसं वाटतंय ग ते बघायला पण. आणि हा जर फोटो त्याने पाहिला तर कधीच येणार नाही ग तो माझ्यासोबत शॉपिंगला, म्हणून म्हणताय तुला डिलीट कर म्हणून. मोनिका म्हणाली, ओके ओके रडू नकोस, करते ग मी फोटो डिलीट, पण मी जे मागेल ते तुला द्यायचं बरं का? मिहिका म्हणाली, हो ग देणार ना दुसऱ्या दिवशी. वेदांत म्हणाला, कोमल सगळी तयारी झालेली आहे का? उद्या काहीही कमी पडायला नको. कोमल म्हणाली, हो सर, सगळी तयारी झालेलीच आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. वेदांत म्हणाला, सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे ना तू? कोमल म्हणाली, हो सर, पण माने ग्रुप ऑफ कंपनीचे सी ई ओ म्हणजे आपल्या कंपनीचे new project partner Nilesh Mane त्यांना नाही दिलेलं आहे. वेदांत म्हणाला, हां त्याला मी स्वतः देईल. कोमल म्हणाली, सर निलेश सरांना स्वतः इन्व्हिटेशन देण्यामागे काही कारण म्हणजे आपल्या कंपनीकडून दिलं असतं तरी ते आलेच असते ना. वेदांत म्हणाला, कारण उद्या तो माझा प्रोडे प्रोजेक्ट पार्टनर म्हणून नाही तर माझा बेस्ट फ्रेंड म्हणून येणार आहे. कोमल म्हणाली, ओ हो अच्छा ओके सर मग. वेदांत म्हणाला, बरं सगळ्या क्लायंटसोबत आपल्याला वर्कना पण इन्व्हिटेशन दिलेलं ना? कोमल म्हणाली, हो सर, पण वर्कर्सची सुट्टी कॅन्सल झालेलीच आहे तर त्यांना या आठवड्यात कधी सुट्टी द्यायची आहे ते ठरव. वेदांत म्हणाला, ऑफिस स्टाफसोबत देऊया बुधवारीच. कोमल म्हणाली, ओके सर चालेल. पार्टी संध्याकाळी होती. ब्ल्यू अँड व्हाईट बलूनने पूर्ण हॉल सजवलेलाच होता. हळू आवाजात रोमॅन्टिक सॉन्ग चालूच होती. काही क्लायंट, ऑफिस स्टाफ, वर्क्स, दोघांचे फॅमिली मेंबर्स आणि फ्रेंड्स आलेलेच होते.
निलेश सर वेदांतचा बेस्ट फ्रेंड अँकरिंग करत होता. निलेशने बोलताच ऑफिस स्टाफमधल्या मुलींचे चेहरे उतरलेच की काय. काय विचारताय, वेदांत त्यांचा क्रश जो होता. वेदांत आणि मीरा हातात हात घालून चालत स्टेजवर आलेले होते. सगळ्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. वेदांत म्हणाला, ब्रदर म्हणजे तू याला अगोदरपासून ओळखतेस? मीरा म्हणाली, मीच काय, आमचा पूर्ण ग्रुप याला ओळखतो आधीपासूनच, पण हा आम्हाला विसरलाच. निलेश सर म्हणाले, ए मी नाही कोणाला विसरलो हां. मीरा म्हणाली, नक्की का? निलेश सर म्हणाले, हो सर. मीरा म्हणाली, ए तुला अजूनही आठवतं का गं ते? निलेश सर म्हणाले, मग सगळं आठवतंय, पण तू काहीही विसरली नाही आहेस. मीरा म्हणाली, मी काय विसरले? मला पण आठवते आपण केलेली मजा मस्ती. सांग ना मी काय विसरले? निलेश सर म्हणाले, तू वेदांतला विसरली होतीस. तो बघतोय का बघ कसं आपल्याकडे बघतोय. वेदांत म्हणाला, अरे मला काही कळत नाही आहे. आमचा पूर्ण ग्रुप तुला आधीपासूनच कसा ओळखतो काय माहिती. निलेश सर म्हणाले, अरे आम्ही सगळे स्कूलला एकत्र होतो ना, नंतर पप्पा तिकडं सेटल झाले म्हणून आम्ही सगळे वेगळं झालो होतो. वेदांत म्हणाला, आणि मग सरांची काय भानगड आहे? मीरा म्हणाली, तुला सगळं आत्ताच ऐकायचं आहे का? वेदांत म्हणाला, हो. निलेश म्हणाला, अरे लहानपणी मला मीरा बोलता मीरा बोलता येत नव्हतं म्हणून मी तिला सर बोलायचो. झालं आता समजलं का? वेदांत म्हणाला, हो समजलं. चल मीरा, तुला काही इम्पॉर्टंट क्लायंटसोबत ओळख करून देतो. सुरुवात या घोड्यापासूनच करूया. तर हा माझा पहिला प्रोजेक्ट पार्टनर आणि काम करता करता झालेला बेस्ट फ्रेंड निलेश माने आणि मुंबईत केलेल्या न्यू प्रोजेक्टचा पण हाच पार्टनर आहे. वेदांतने मीराची सर्वांशी ओळख करून दिली. पार्टी छान रंगात आलेली होती. डान्स फ्लोअरवर डान्स चालूच होता. वेदांत आणि मीरा एकमेकांच्या डोळ्यात पाहत कपल डान्स करत होते. तेवढ्यातच सॉंग्स बंद झाली आणि स्टेजवरून आवाज आला. आवाज ऐकून दोघेही भानावर आले आणि त्या आवाजाच्या दिशेने पाहू लागले. आवाज ऐकून दोघेही शॉकच झाले. वेदांत म्हणाला, सावी तू येथे काय करतेस आणि का आली आहेस तू परत? आम्हाला सुखात बघवत नाही का गं तुला? चालती हो इथून. मीरा म्हणाली, वेदांत प्लीज शांत हो, उगाच लोकांसमोर तमाशा नकोच करू. सगळी दोघांना गाणं बोलण्यासाठी फोर्स करू लागले होते. शेवटी दोघांनी गाणं बोलायला सुरुवात केली.
मिले हो तुम हम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से. सॉन्ग गायल्यामुळं आणि मीराच्या समजवण्यामुळं वेदांत थोडा शांत होतो आणि आपल्या ग्रुपजवळ जातो. काय वेदांत, कोणी बोलावलं हिला? परत काहीतरी घोटाळा करून जायची. अभि खूप चिडला होता. वेदांत म्हणाला, आता आम्हाला तरी ती वेगळं नाही करू शकणार, पण हिला कसं समजावेल इथे पार्टी आहे ते काही कळत नाही. वेदांत जरा वैतागूनच बोलत होता. सावी म्हणाली, असू देत वेदांत, तुझ्या नसलेल्या मेंदूला उगाच ताण नको करून घेऊस. रुद्र म्हणाला, सावी मेंदू तर तुला नाही ग, तुला एवढं सुनावून पण निर्लज्जपणे येथे आलीस का ग तू? सावी म्हणाली, रुद्र मी जे ठरवते ना ते करण्यासाठी मी काहीही करू शकते. विद्या म्हणाली, हो सावी, एवढा ओव्हर कॉन्फिडन्स बरा नाही ग तुझ्यासाठी. सावी म्हणाली, ओय तू तुझं बघ ना, जास्त शहाणपणा करू नकोस माझ्यासमोर. उभं राहायची तरी लायकी आहे का ग तुझी? रोहिणी म्हणाली, ए स्वतः निर्लज्जपणे दुसऱ्यांच्या आनंदात विरजण घालतेस आणि तिची लायकी काढतेस का ग? सावी म्हणाली, मी आत्ताच रुद्रला सांगितलं ना, तू ऐकलं नसतील तर परत तुला सांगू का? जे ठरवते ते करण्यासाठी मी काहीही करू शकते. मीरा म्हणाली, तुला असं खरंच वाटतं का ग, तू आता आम्हाला वेगळं करू शकतेस म्हणून? सावी म्हणाली, मी तुम्हाला वेगळं करायचं त्यासाठी मला कोणत्याही थराला जावं लागलं ना तरीही चालेल ग. सावी बोलून निघून गेली. मीरा म्हणाली, वेदांत आता मला खूप भीती वाटते रे, ही काहीही करू शकते. वेदांत म्हणाला, बच्चा तू घाबरू नकोस, आता आपल्याला कोणीच नाही वेगळं करू शकणार ग. ती बघ आपल्या घरची बघता बघत आहेत ना, उगाच त्यांना समजवायला नको. चल आता आपण पार्टी एन्जॉय करूया. दोघेही आपल्या फॅमिली मेंबर्समध्ये मिक्स झाले. अभि म्हणाला, अरे किती उशीर, चला ना लवकर. तनू म्हणाली, अभि असा काय करतोस रे तू, एकतर एवढ्या पहाटे निघालास, त्याने काही दिसत नाही आणि त्यात आपल्या मोठमोठ्या बॅग्स कशा आणू मी एकटी. अभि म्हणाला, सोना चिडू नकोस ना ग, आणतो की मी. अनिता म्हणाली, आहो मी आधीच सांगते, हा मी बसणार आहे खिडकीच्या साईडला, मस्त निसर्गाची मजा घेत. अरुण म्हणाला, हो ग राणी, तूच बस, तू निसर्गाची मज्जा घे आणि मी माझ्या जगण्याची मज्जा घेणार आहे. अनिता म्हणाली, आहो काय बोलताय तुम्ही, अजून झोप नाही का उडाली, मध्ये जग कुठून आलं? अरुण म्हणाला, घ्या तू सगळ्या मूडची वाट लावलीस ग. अनिता म्हणाली, आता मी काय केलं?
अरुण म्हणाला, अगं राणी, माझ्यासाठी माझं जग तूच आहेस ना. अनिता म्हणाली, अय्या तुमचं वेगळंच काहीतरी असतं. अरुण म्हणाला, हा ये शर्माना मुझे घायल कर देता है. अनिता म्हणाली, आहो पुरे आता, बॅग टाका गाडीत. रवी म्हणाला, सगळे आलेत का? हो. सगळ्यांनी सूर धरला आणि बाप्पाचं नाव घेऊन प्रवासाला सुरुवात केली. पहाटेच प्रवासाला सुरुवात केलेली, झोप तर कोणालाच येत नव्हती. जो तो मोबाईल आणि आपल्या पार्टनरसोबत टाइमपास करतच होता. सपनाच्या बाजूला रवी बसलेला असल्यामुळं त्यामुळं दोघेही शांतच होते आणि सपनाला जास्त वेळ शांत बसता न आल्यामुळं तिला कंटाळा आलेला होता, पण तिला झोपसुद्धा येतच नव्हती. सपना म्हणाली, अरे यार आपण सगळे फिरायला जातोय ना, काय ते मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसलेला आहात मग तुम्ही. मोनिका म्हणाली, आता आम्हाला झोप नाही येत आहे तर मोबाईलमध्ये डोकं खुपसून नाहीतर काय पण करू आम्ही, तुला काय करायचं ग? अरुण म्हणाला, डान्स करायचा. अनिता म्हणाली, आहो एवढीशा जागेत डान्स करणार आहात का तुम्ही? कशाला उगाच नसलेलं डोकं चालवताय, गप्प बसा की जरा. विद्या म्हणाली, अरे डान्स नाही पण आपण गाणी तर बोलू शकतो ना. रुद्र म्हणाला, हां आपण अंताक्षरी खेळू, मुलींची वेगळी टीम आणि मुलांची वेगळी. म्हणजे सगळ्यांनीच ही आयडिया सगळ्यांनाच ही आयडिया आवडलेलीच होती. देवांश म्हणाला, तर मग करूया का सुरू अंताक्षरीला? सुरुवात मीरापासूनच करूया. मीरा एक मस्त गाणं बोल. मीरा म्हणाली, रंग बावऱ्या सपनांना सांगा रे सांगा, कुंदकळांना वेलींना सांगा रे सांगा, हे भास होती कसे हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना मला भान नाही जगाचे, मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे. शरद म्हणाला, आता वहिनी झाली आता भाई तू नंतर. अरुण दादा, अनु वहिनी, मोनिका बाकी सीटप्रमाणे पुढे पुढे. चांद मातला चांद मातला जीव गुंतला जीव गुंतला, मन कोरे अधीर झाले फुंकर वारे सुकवणारे. वेदांत म्हणाला, चांदण्यातून प्राण सांडला जीव गुंतला जीव गुंतला. मिहिका म्हणाली, दादा आता वरुण बोला तुम्ही. अनिता म्हणाली, आहो थांबा मी बोलते आता, मग तुम्ही बोला. अरुण म्हणाला, चालेल. लई दिवसांची हाऊस राया, चला आता पुरी करूया, जेजुरीला जाऊया, चला जेजुरीला जाऊया. अशीच मजा मस्ती करत ते ठरवलेल्या ठिकाणी पोचली, जिथून नुसता सूर्योदय झाला होता. आकाशात वेगवेगळ्या रंगांची उधळण झालेली होती. रम्य शांततेत पक्ष्यांचा किलबिलाट कानावर येत होता. अरुण म्हणाला, किती प्रसन्न वातावरण आहे ना.
हे? मोनिका म्हणाली, हो ना, खूप फ्रेश वाटतंय ना. मिहिका म्हणाली, ये तो बघा तिकडं धाबा आहे, चला तिथे आपण नाश्ता करूया. शरद म्हणाला, तुला खाण्याशिवाय अजून काही सुचतं का गं? मिहिका म्हणाली, इथे सगळ्यांना भूक लागलेलीच आहे, तुला नसेल लागली ना, राहा तसाच, आम्ही चाललो. अरुण म्हणाला, ये चला, शरदला नाश्ता नको आहे, बरोबर ना मिहिका? मिहिका म्हणाली, हो दादा, चला आपण नाश्ता करून घेऊया. शरद म्हणाला, अरे दादा, तू नक्की भाऊ आहेस ना रे माझा, की गेल्या जन्मीचा शत्रू? अरुण म्हणाला, तुला काय वाटतंय? शरद म्हणाला, मला तर तू शत्रूच वाटतोय, जो पूर्ण जन्म घेऊन मला त्रास द्यायला आलेला आहेस. अरुण म्हणाला, वा शरद, मिहिकाच्या सोबत राहून हुशार झालास, बरोबर ओळखलंस रे तू मला. अनिता म्हणाली, आहो तुमची नाटक संपली असतील तर चला नाश्ता करून घेऊया आपण, भूक लागलेली आहे सगळ्यांना. अरुण म्हणाला, तुला माझं बोलणं नाटक वाटतंय का गं? अनिता म्हणाली, वाटायचं काय आहे त्याच्यात, नाटकच आहेत, चला आता. अरुण म्हणाला, तुला समजलं ते जाऊ दे, चल नाश्ता करून घेऊया. पहाटे थोडंसं खाऊन निघाल्यामुळं सगळ्यांनाच भूक लागलेलीच होती. सगळ्यांनी नाश्त्यावर ताव मारला. रवी म्हणाला, मीरा तुझ्या पोटातले कुत्रे डान्स करायचे थांबलेले नसेल ना? मीरा म्हणाली, दादा गप बस ना रे जरा. शरद म्हणाला, कुत्रे? सपना म्हणाली, आई शपथ, कुत्रे हे कसं शक्य आहे? वेदांत म्हणाला, तुम्हा दोघांपैकी जरा कोणी बोललात ना तर लय मार खाल. अरुण म्हणाला, अगं मीरा, वेदांतला खूप भूक लागली लागलेली आहे की त्याच्या पण पोटात कुत्र्यांचा डान्स करताय. वेदांत, तू तिघांना गप्प बसायला सांगितलेस तर बरं होईल. अनिता म्हणाली, दोघांचे विचार जुळतात. वेदांत म्हणाला, वहिनी आता तुम्ही पण. अनिता म्हणाली, अरे म्हणजे मन जुळली की विचार जुळतातच ना, असं बोलायचं होतं मला. मनीष म्हणाला, वेदांत यांना सरप्राईज द्यायचं आहे ना की इथेच थांबायचं आहे? कावेरी म्हणाली, मनीष काय आहे सरप्राईज, सांग ना मला पण. मीरा म्हणाली, कावेरी तुला माहीत आहे ना गं, तू किती जरी लाडीगोडी लावलीस तरी ते सांगणार नाही आहेत म्हणून तुला. कावेरी म्हणाली, हो. मनीष म्हणाला, ए मीरा गप, तू तिला चिडवू नकोस. जर तुला सरप्राईज काय आहे ते सांगितलं तर तुझ्या चेहऱ्यावरची स्माईल येईल का? नाही ना, म्हणून मी सांगत नाही आहे. कावेरी म्हणाली, हम्म. मोनिका म्हणाली, आता चला लवकर, सरप्राईज बघायचं आहे ना आप आम्हा सगळ्यांना. पुढची प्रवासाला लागूया. पुढचा प्रवास म्हणजे महाबळेश्वरला. थंडीमुळं डोंगरावर पडलेली धूक पाहताना ढगातून जात असल्याचा भास होत होता. कावेरी म्हणाली, दीड तासांच्या प्रवासानंतर ते एका फार्म हाऊसवर पोचले होते. वेदांतने आधीच मीराच्या डोळ्यांवर पट्टी बांधलेली होती. गाडीतून उतरल्यावर सगळ्यांच्या डो तोंडातून अप्रतिम दृश्य हेच नाव निघालं. ओ गॉड!
मनीष, कसलं भारी आहे ना रे हे. मनीष म्हणाला, म्हणून मी तुला आधी सांगितलं नाही. सगळी बोलत बोलत आत गेली. मीरा म्हणाली, वेदांत माझं पण डोळ्यांवरची पट्टी काढ ना, मला पण बघायचं आहे. हो काढते ग राणी. वेदांतने तिच्या डोळ्यांवरची पट्टी काढली. समोरचं दृश्य पाहून तर मीरा उड्याच मारायला लागली होती. रस्त्यांवर गवतांच्या गालिचांचा पसरलेला, आजूबाजूला रंगीबेरंगी फुलांची झाडे. दोघेही गालिच्यावरून चालत पुढे गेले होते. समोर पाहतात तर एक प्रशस्त असं फार्म हाऊस होतं. त्यांच्याही आजूबाजूला फुलांची झाडे होती. ते निलेशचं फार्म हाऊस होतं. मीरा म्हणाली, वेदांत हे खूप सुंदर आहे रे. असं वाटतंय इथून पुढं जाऊच नाही. कसलं भारी सरप्राईज दिलं ना रे तू मला. हे मी कधीच विसरणार नाही. I love you Vedant. Vedant म्हणाला, I love you so much बच्चा. अजून खूप सरप्राईज बाकी आहे तुझ्यासाठी. मीरा म्हणाली, अजून? वेदांत म्हणाला, हो मग मला आपल्या लग्नाअगोदरच्या आणि लग्नानंतरच्याही प्रत्येक मुमेंट स्पेशल बनवायचं आहे. मीरा म्हणाली, तू सोबत असताना प्रत्येक मुमेंट मला स्पेशलच वाटते ग. त्यासाठी एवढं सगळं करायची काहीच गरज नाही आहे. वेदांत म्हणाला, हे तर काहीच नाही. तुझ्या चेहऱ्यावरची गोड खळी पाहण्यासाठी मी काहीही करू शकतो ग. चल अजून खूप काही दाखवायचं आहे तुला. मीरा म्हणाली, हो चल. दोघेही चालत फार्म हाऊसच्या मागच्या बाजूला गेले होते. मागे तर डोळ्यांना दिपवून टाकणारा नजारा होता. नजर पोचणारच नाही एवढ्या लांब लाल फुलांची बागवड केलेली होती. मीरा म्हणाली, वेदांत हे काय, तू आज सरप्राईज देऊनच माझं पोट भरवणार आहेस काय असं मला वाटत आहे. वेदांत म्हणाला, मेन सरप्राईज तर अजून बाकीच आहे, पण त्यासाठी आपल्याला आज जावं लागेल. चल जाऊया. मोनिका म्हणाली, अनु वहिनी चला आपण मागे बघून येऊया का? अनिता म्हणाली, आपण येथेच राहणार आहोत का ग? नंतर बघू ना आपण. मिहिका म्हणाली, चल मोनू आपण बघू, नंतर वहिनीबरोबर परत जाऊया. वैभवी म्हणाली, ए थांबा, आम्ही पण येतो. चल ग सपना. अनिता म्हणाली, मग मी काय पाप केलंय, चला आताच बघून घेऊया आपण. मोनिका म्हणाली, अजून कोण कोण येतंय? आताच चला, नंतर तुम्हाला एंट्री नाही आहे. मोनिका यांच्याशी बोलत मागे बघून चालत होती आणि समोरून निलेश आला. निलेशचं लक्ष नसल्यामुळं दोघांची धडक झाली. मोनिका पळणार तितक्यातच निलेशने कमरेत हात घालून तिला पकडले होते. तिने घाबरून डोळे बंद केलेत. मी अजून पडले कशी नाही असा विचार करतच तिने डोळे उघडले आणि निलेशच्या घाऱ्या डोळ्यात हरवलीच होती. आपण कोणाच्या तरी मिठीत आहोत याचीही तिला शुद्ध नव्हतीच. निलेशचंही काही वेगळं नव्हतं. तोही पाहता क्षणी तिच्या काळ्याभोर डोळ्यात हरवलेलाच होता.
तेवढ्यातच मिहिकाच्या फोनची रिंग वाजली. त्या आवाजाने दोघेही भानावर आले आणि व्यवस्थित उभे राहिले. मोनिका अजूनही त्याच्याकडे एकटक पाहतच होती. अनिता म्हणाली, मिहिका ही पाहता क्षणी निलेशच्या प्रेमात पडते की काय असं झालं होतं. मिहिका म्हणाली, वहिनी पडली नाही, आपटलेली आहे. अनिता म्हणाली, चल हिला शुद्धीवर आणूया, नाहीतर मॅडम अशाच एकटक त्यांच्याकडे पाहतच राहतील. मिहिका म्हणाली, तिला शुद्धीवर आणायचं काम तुम्हीच करा, मला नाही जमणार आहे. अनिता म्हणाली, मोनिका अगं आपल्याला मागची फुलांची बाग पाहायला जायचं आहे ना, की हेच पाहत राहणार आहेस तू आता? काही बोललात का तुम्ही? अनिता म्हणाली, अगं आपण कुठेतरी जात होतो, विसरलीस का गं? मोनिका म्हणाली, नाही, चला ना जाऊया. तिला जास्त न चिडवता सगळी बाग बघायला गेली. मीरा म्हणाली, वेदांत आता कशाला पट्टी बांधायला हवी? वेदांत म्हणाला, हवी ना. मीरा म्हणाली, पण मला माहीत आहे ना सरप्राईज काय आहे म्हणून ते. वेदांत म्हणाला, हो पण काय सरप्राईज आहे ते नाही ना माहिती तुला. मीरा म्हणाली, ओके चल. वेदांत मीराला घेऊन एका रूमजवळ आला आणि रूमचा दरवाजा उघडला. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.